तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, आपण डायरेक्ट डोकच्या बांधून घेतल्या. हे बघा, 10 पग आहेत आणि आजचा सकाळचा टाइम, आजची एकादश आहे. बघू आज किती चिंबर भेटतात. ज्या काही चिंबर भेटतील ते व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. व्हिडिओ तुम्ही बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आता डायरेक्ट जाऊ फक टाकायला. फक टाकताना दाखवणार नाही, भरपूर वेळा दाखवला. आपल्यासोबत धीरेन आहे. धीरेन भाईच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आणि वंशी पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. नक्की जा, दोघांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू 15 मिनिटात.
ट्रॅपला काय लागते का नाही, मामा शोधते कुठं आहे. नक्कीच हा भेटला. आहे का नाही काय बघूया. हा, एक लागला ढांग्या, तीन लागल्या.
मामाने ट्रॅप टाकलेला, मामाला किती लागलं?
तीन लागल्या वाटतं.
तीन लागलं.
एक मस्त ढांग्या वाटते म्हणा, बघूया आता आलं. गाईज, वाटत पण नाही, जिवंत आहेत मगून. हा, एक मेली वाटतंय.
मग ट्रॅप टाकलेलं काही चारी चिंबोऱ्या आलत्या, मस्त आलत्या, चारी मेल्या. काही समजलं नाही काय झाला. एक खरबी पण आलती.
चारी चिंबोरा, चारी मेले.
असं
काय माहिती आता.
काही समजे नाही काय. जिथं टाकलं ट्रॅप, पाणी खराब मुलं, त्याची मुलं मेले असतील शक्यतो. मित्रांनो, हे बघा, दिसत नाही ते मेलेलं.
तर मित्रांनो बघा, आपल्या पहिले बघायला एक बोनी झाली. शुभ सकाळ दिली बाईने. एक आली मस्त पहिलेच बघायला. बघू आणखी किती भेटतात.
तर मित्रांनो, चालला आपला मनीष फगोटा पहिला. खाली गेला म्हणजे जाता काही अर्धा अर्धा खाली झाला बघ.
उठो जोरान.
चल.
काही नाही, आलीच नाही.
आली, आली, आली.
गाईस, आली.
आली, कुठली आहे?
कुर्ली, कुर्ली.
कुर्ली, कुर्ली.
दुसरी आली आपली.
ए, भेटली, भेटली.
नाही, दुसरी कुर्ली आहे आपल्याला.
शुभ सकाळ दिला बाई.
सकाळ सकाळी एवढी मेहनत करायची आहे याच्या, अजून येत नाही, मग राग येतो बाई.
आली, आली तरी आली. तिला धरतो का?
मोठी आहे का?
बघू गाईस, लागतंय का? आले, आले, आले.
अरे इथं लागली त्या मनीष, पहिल्या दिवशी लागली.
इंग्लिश मासा इथं थांब, भेटते का बघू.
भेटेल 100%.
भेटला तर काम 25.
भेटलं तर आलं काय?
छोटा आहे थोडा, जास्त मोठा नाही वाटत. घुसलाय तो आतमध्ये. थांबा.
गाईस इथं उड्या मारतो. गाईस भेटला ना, काम 25.
इंग्लिश भेटला. टाकू पिशवी. ये चल ये बघू. तर मित्रांनो इथं दोन आहेत झाडाचे करणीला झाड आहे तिथं. थांब, ये साईडला काही ते साईडला काही काहीतरी आहे. बघू काय मग दाखव माझं म्हणून नीट पकडू ते. काय आहे यो बघ, चिखलान माकलेला गोणा दिसला पण नाही, नशीब धरला. नाही वरती असला धरला पण नसता. लय काट आहेत बघा. हे बघ कसला असं घेऊया ना पिशवीन टाकून. काटा लय डेंजर लागते याचा, खायला लय भारी लागते काट्यावर विषारच आहे. हा. मित्रांनो फंटूस भेटलाय, फंटूस काला फंटूस भेटलाय, मोठा आहे मस्त. एक एक भाकरी गाव आरामात एवढा मोठा आहे. हे काय लागलं याला? जा किल्ली विल्ली नाही ना, नाही. घेऊ टाकून याला पिशवीन.
उड्या मारणार ना.
चैनला
लावलं.
गोणानं मासा वाटतो मासा. शी, माशाने चकमा दिला. मग गोण्याला धरते. बारका वाटतो गोणा. आई शपथ लय बेकार आहे बघ गोणा. काट बघ लय बेकार वासवतोय.
गाईस डेंजर.
पण कसा वाजतोय तसा वाजतोय. हे बघ असला काट. लय डेंजर असते.
गाईस तुमच्या इथे काय बोलता कमेंट मध्ये सांगा.
नाद करते का मित्रांनो, दोन दोन वडा आहेत, एक मोठा आहे थोडा. शपथ हा यो मस्त आहे. नशीब दोन्ही आहे ना मित्रांनो. हे बघ, नाद करते का मित्रांनो, दोन वड काढून चापून काढलं. नाद करा मित्रांनो, पण हे वाड्यांचा नका करू. एवढं बघ कसलं विषार आहेत बघा, काट एवढं वासत ना, म्हणजे कसं चिंबोरीचा कसं जे असतं ना शिंगर ते वा म्हणजे चावलं बेकार, तसं एक काट लय बेकार बाबा. ह्यो लागला ना काटा तर काय करा माहितीये मित्रांनो तुम्ही, तर काटा लागला ना की असं ना असं चोला. मला एक पोरने आयडिया दिली, तो पण माझ्यापेक्षा बारका आहे पण त्याला आयडिया होती, त्याने दिली. बघा कसं आहे
डेंजर.
डेंजर लय बेकार.
पकडायला मेहनत लागते पण यांना.
काय बोलू,
चावलं ना गाईस एकदा.
मासा का कानान बसलाय, ग्लासान घुसलाय मासा. थोडा छोटा आहे पण घेऊ खायला भारी. आता काय आपल्याला चिंबर नाही भेटला तर याच टिपा लागेल आपल्याला मच्छी.
मासा टिपतो पण एक नंबर टिपतो.
तो पण गेला, लागली वाट.
गेला गेला गाईस.
काय बोलायचं. तर मित्रांनो आपल्याला दादा भेटले, दादाचा पण युट्यूब चॅनल. दादा तुझ्या युट्यूब चॅनलचं नाव सांग पहिले.
मी डुंगीकर.
तर मित्रांनो दादाने टाकलेलं ट्रॅप, हे बघा ट्रॅप टाकलेलं. ट्रॅप मध्ये किती चिंबोर लागले तुम्हाला दाखवते दादाला. हे बघा एक डांगे लागलाय मस्त आहे मोठा, आणि ह्यो एक काला आहे. त्याने एक हाताने धरायची मुश्किल आहे, जरा वाड्याचा काटा लागलाय, शक्यतो धरता पण नाही. दोन आहेत चिंबर, 1 2 3. ही मेली ना वाटतं, चार मेल्या मांगाशी बघल्या तुम्ही.
हे मेले नाही, ते चार आहेत ते मेले.
ते दोन डांगे धरता पण नाही बघ, काटा लागला हो वाड्याचा सुचला बघा.
दिसते मित्रांनो, लागली वाट. डेंजर ठणका देते. हे मस्त आहे ही बघा बारकी. आता चावला असता, 100% काम काढला असता. डेंजर. तर मित्रांनो, ह्यो वाडा आहे ना, वाड्याचा एवढा काटा लागला आणि डेंजर बघा सुटलाय बघा, दिसतोय पूर्ण असा ठणका देतोय, लय डेंजर सुटलाय. मगून मित्रांनो मी वाड्याची मस्करी करत नाही आता. म्हणजे कधी लागले माहिती, मी तिसरी चौथीला होतो तेव्हा लागलेला, तो आता लागलाय. तर लय डेंजर आहे बघा. आता पण काटा वाजतोय, तर याचा काटा लागला आणि लय बेकार ठणका देतोय, हात पण सुजवतोय. नक्कीच मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मच्छी भेटली. ऍक्च्युली आपल्याला दोन चिंबर भेटल्या आणि बाकी मच्छी भेटली थोडी. तर मित्रांनो बघितलं कसं ठणकाने आपल्या वाड्याने काटा मारला तर हात सुजला. तर नक्कीच मित्रांनो भरपूर मेहनत असते, तर आम्ही जशी मेहनत करतो तरी आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा माझे. तर दादाचं पण चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, यांची दोघांची पण देत आहे. नक्की जा दोघांचे तिघांचे चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अशाच भारी भारी व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत बाय बाय, काळजी.